नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, समाजवादी पार्टी यांच्याकडून बकरा ईद मुबारक त्या सगळ्यांना,जे होळीला बकरी कापतात आणि ईदेला उपदेश देतात. होळी आली की काही लोक नवासावर बकरी कापतात, रक्ताची होलिका दहन करतात आणि त्यालाच धर्म मानतात. पण बकरा ईद आली की अचानक त्यांच्यात करुणा निर्माण होते. बकरी मारू नका, क्रूरता थांबा, प्रेम करा, अशा थाटात पोस्ट टाकतात. आणि म्हणूनच बकरा ईदच्या शुभेच्छा खास करून त्यांनाच, जे होळीला बकरी कापतात आणि बकरी ईदेला हक्क सांगतात. होळी रंगांची का रक्ताची? धर्माच्या नावावर होळीला बकरी कापणं ही कुठली परंपरा? तुम्हाला बकरी कापायला चालते, कारण तुमचा धर्म तुमचाच आहे. आम्ही जर बकरा ईदेला कुर्बानी दिली तर लगेच तुमचं नैतिकतेचं तात्पुरतं प्रमाणपत्र बाहेर येतं. पाखंड नावाचा उत्सव, धर्म, संस्कृती, परंपरा या सगळ्याचा अर्थ पवित्रता असतो, पण तुमच्या वागणुकीत त्याचं रूपांतर दुहेरी चौकटीतल्या पाखंडात झालंय. होळीला बकरी कापणं बरोबर परंपरा, बकरी ईदेला बकरी कापणं बरोबर क्रूरता, हा कोणता तर्क आहे? की हाच निवडक नैतिकताचा चेहरा? अस्सल बधाई आणि एक आरसा. बकरा ईद मुबारक फक्त मुस्लिम समाजाला नाही, तर त्यांनाही जे आपल्या धर्मातलं हिंसाचार पचवतात, पण दुसऱ्याच्या धर्मातल्या परंपरांवर उपदेश देतात. तुम्हाला शुभेच्छा आणि आरसा देखील, कारण कधी कधी हक्काने आरसा दाखवणं ही सुद्धा समाजसेवा असते. आझाद पठाण, युवा जिल्हाध्यक्ष, समाजवादी पार्टी, जिल्हा बुलढाणा.